ब्रह्मपुरी तालुक्यातील दिघोरी ते गांगलवाडी येथील शेतकऱ्यांच्या शेतजमिनी भंडारा ते गडचिरोली या नव्याने तयार होणाऱ्या समृद्धी महामार्गासाठी घेतल्या जात आहे. मात्र कोणतीही पूर्वसूचना न देता सात बारा सर्वे आणि गट नंबर नोंदवून शेतकऱ्यांना शेतजमीन मोजण्याची नोटीस प्रशासनाने बजावली आहे. यामुळे ब्रह्मपुरी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन समृद्धी महामार्गासाठी शेतजमिनी देण्यास कडाडून विरोध केला आहे. शेतकऱ्यांनी ब्रह्मपुरीच्या उपविभागीय अधिकारी पर्वणी पाटील यांना निवेदन दिले असून त्यांच्यामार्फत निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार आणि जिल्हाधिकारी यांना पाठवण्यात येणार आहे.
निवेदन माननीय एस डी ओ साहेबांना देण्यात आलं. माननीय तहसीलदार साहेबांना सुद्धा या ठिकाणी नुकतंच निवेदन देण्यात आलं. मला वाटते दिगोरीपासून तर गांगलवाडीपर्यंतचे पूर्ण शेतकरी म्हणजे जवळपास हजार ते पंधराशे शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काही सामाजिक, काही राजकीय आणि काही शेतकरी अशा संघटनेचे नेतेसुद्धा या ठिकाणी आहेत. तर माझ्यासोबत आता सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आहेत ग्रामीण अविनाश भाऊ राऊत. आपण थेट ते त्यांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आता कार्यरत आहेत. मी भाऊकडून थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कारण भाऊ, काय सांगाल, शेतकऱ्याच्या व्यथा नेमक्या काय आहेत आणि काय भूमिका यांची?
मी एका पक्षाचा प्रतिनिधी असूनसुद्धा एका शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि जगाचा पोशिंदा शेतकरी हा उपाशी राहता कामा नये, ही आपल्या देशाची रीत आहे. आणि त्या ज्याच्यामध्ये जरा शेतकऱ्याची जर शेती हे समृद्धी महामार्गासाठी जर जात असेल तर त्याची उद्याची भाकर काय असेल याचा नियोजनसुद्धा शासनाने या ठिकाणी केला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आज सर्व शेतकऱ्यांचा एक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी उपस्थित झालो आणि आमच्या तालुक्यातील ब्रह्मपुरी तालुक्यातील दिगोरी ते गांगलवाडी या भागातील आमच्या ज्या शेतकरी बांधवांच्या शेत्या ज्या जात आहेत, उद्या त्यांच्या उपजीविका साधन काय असेल याच्यासुद्धा नियोजन या ठिकाणी शासनानं करायला हवं. आणि त्यानंतर या ह्या गोष्टी करत असताना एकीकडं आम्हाला एक गोष्ट बघायला मिळाली की शासनातर्फे एक दुय्यम निबंधक विभागाला पत्र गेलेलं आहे, त्यांनी पैसे भरलेले आहेत आणि शेतकऱ्यांच्या शेती मोजण्यात आलेल्या आहेत. परंतु शेतकऱ्याच्या मोजणी करत असताना शेतकऱ्यांना त्या मोजणीची कुठलीही प्रत किंवा दाखल भूमिका त्यांना सांगण्यात येत नाही आहे. मग आमची एक कळकळीची विनंती आहे की बा आता आम्ही एस डी ओ मॅडमना एक निवेदन सादर केलं, मॅडमशी मी बोललो, मॅडमना सांगितलं की तुम्ही एक काम करा, शेतकरी संपूर्ण शेतकऱ्यांना या ठिकाणी बोलवा, त्यांची एक सभा घ्या आणि शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी अडीअडचणी असतील त्या समजून घ्या आणि म्हणून त्या समजून घेतल्याशिवाय तुम्ही महामार्गाला हात लावू नका, कुठल्याही ज्या म मोजणीच्या बाबी असतील त्या करू नका, अशा सूचना मी माझ्या वतीने या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांसोबत मी आज उभा आहे, हा हा जर शेतकऱ्यांचा जर मानस असेल की या प्रकल्पाला विरोध, त्यांच्या प्रतिक्रियेची आम्ही जी सावध भूमिका आमची आहे ती त्यांनी विरोध जर केला त्यांच्या विरोधाला सुद्धा आमची विरोधाची भूमिका असणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी जर उद्या जर आग आगपागळ करण्याची जर जास्त जर वेळ येत असेल तरी शासनाचा प्रतिनिधी म्हणून सुद्धा शासनाच्या विरोधात उभं राहण्याची सुद्धा आमची तयारी असेल.
सर्वच सार्वजनिक शेतकऱ्यांना नोटिसा पाठवण्यात आल्याची माहिती या ठिकाणी आहे. परत शेतकरी आहेत आपल्यासोबत, काय सांगाल सर?
हां, मी रवींद्र डांगे, नांदगावला राहतो. तर गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने शेता हडपण्याचं काम शासनाच्या मार्फतीनं सुरू आहे. या अगोदर अनेक प्रोजेक्टसाठी शेतकऱ्यांच्या शेत्या अधिग्रहण झालेल्या आहेत. त्या शेतकऱ्यांना ज्या ज्या शेतकरी अल्पभूधारक, बहुतेक शेतकरी हे आपल्या परिसरामध्ये अल्पभूधारक आहेत. अल्पभूधारक शेतकरी असताना बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे एक एकर दोन एकर अशी शेती आहे. आणि आता नियोजित प्रकल्प जो गडचिरोली भंडारा जो समृद्धी महामार्ग आहे, त्या समृद्धी महामार्गासाठी आता जे शेती शासन अधिग्रहण करणार आहे, संपादित करणार आहे, त्या बऱ्याचशे शेतकरी हे त्या प्रोजेक्टकरिता शेती देत असताना भूमिहीन होणार आहेत. तर अतिशय महत्त्वाचा गंभीर प्रश्न असा उपस्थित होणार आहे की येणाऱ्या काळामध्ये अधिग्रहण शेती झाल्यानंतर शेतकऱ्यांचा जो उपजीविकेचा मुख्य साधन आहे ते मुख्य साधन इथं हिरावल्या जाणार आहे. आपण गेल्या दोन वर्षाच्या अगोदर कोरोना काळामध्ये आपण हा विषय अतिशय जवळून हाताळलेला आहे. मी सुद्धा एक कोविड पेशंट होतो. तर त्या काळामध्ये फक्त आपण एक महाराष्ट्राची जर पकडला तर महाराष्ट्रामध्ये जो कोविडचा तीव्र जो हे होता प्रतिसाद, त्यावेळेस फक्त शेतकरीच हा अतिशय आनंदाने जगला. बाकी शहरी विभागातील माणूस हा अतिशय हालअपेष्टा सहन करावा लागल्या, उपासमारीसुद्धा झाली. आम्ही स्वतः आपल्या डोळ्याने बघितलं आहे. त्यावेळेस बऱ्याचशा लोकांना आम्ही मदतसुद्धा केलेली आहे जेवणाची. तर अशा परिस्थितीमध्ये आमचा या प्रकल्पासाठी हा इतका कडाडून विरोध आहे की आम्ही हा प्रकल्प होऊच देणार नाही, असं मी या प्रसंगी आपणास सांगू इच्छितो आहे.
Vinod Donatkar, star Maharashtra news, Brahmapuri.